नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर. मित्रांनो, आपल्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याच्यामध्येही अत्यावश्यक अशी एक वस्तू आहे जिचं नाव आहे वीज. आणि विजेशिवाय आपल्याला म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, कारण TV, पंखा, मोबाईल हे सर्व वस्तू इलेक्ट्रिक ज्या आहेत त्या विजेवरच चालणाऱ्या आहेत आणि विजेशिवाय आपलं पानही हलू शकत नाही. आजकाल आपल्याला एवढी विजेची गरज आहे, पण एवढं असूनही आपण कधी विजेची बचत करत नाही किंवा तिचा अनावश्यक वापर टाळत नाही. तर अशाच आशयाची एक कविता आहे माझी आणि मी आपल्यासमोर सादर करत आहे. तुम्ही आता थोडा धीर धरा, तुम्ही आता थोडा धीर धरा, माझं म्हणणं तुम्ही ऐका जरा. या विजेचा साठा आहे कमी, मग तिचा वापर जरा जपून करा. वीज आहे खूपच अत्यावश्यक, वीज आहे खूपच अत्यावश्यक, तिच्याविना जगणं आहे कठीण जरा. मग कारखाने असो की शेती, वीज प्रगतीचा मार्ग आहे खरा. पण विजेचा साठा आहे खूपच कमी, पण विजेचा साठा आहे खूपच कमी, एकदा याचाही तुम्ही विचार करा. वीज निर्मितीसाठी लागते पाणी, पण पाण्याचा तुटवडा असतोच न्यारा. या वीज निर्मितीला आहे मर्यादा, या वीज निर्मितीला आहेत मर्यादा, त्यावर खर्चही होतो खूप सारा. त्यात वरून असते निसर्गाचे संकट, मग सौर ऊर्जेचा पर्याय असतोच बरा. पण आपण जपून वापरली जर वीज, पण आपण जपून वापरली जर वीज, तर मिळणार नाही संकटाला थारा, राहणार नाही कुणीच अंधारात, आणि उजळून निघेल हा संसार सारा, आणि उजळून निघेल हा संसार सारा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडल्यास एक शपथ नक्की घ्यावी की अनावश्यक विजेचा वापर आपण टाळावा आणि विजेची बचत नक्की करावी. धन्यवाद.